वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केल्या जाणारे व्रत वैकल्य फार महत्त्व आहे. जाणून घ्या व्रताची संपूर्ण पूजाविधी. मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यासाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुखसमृद्धीकारक ठरतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा, दत्त जयंती या व्रत आणि सण उत्साहाने हा महिना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणणारा आहे. मार्गशीर्ष गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा करून या दिवशी बऱ्याच स्त्रिया उपवास ठेवत असतात आणि लक्ष्मी मातेची पूजा करतात. कथेचे पठण आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होते, घरामध्ये सुखशांती लाभते. आपल्या घरी सुख शांती तसेच मनातील सर्व इच्छा पूर्ण करायच्या असतील तर आपण या व्रताला पूर्ण मनोभावाने आणि विश्वासाने करावे. श्री महालक्ष्मी आपल्या कुटुंबावर आणि आपल्यावरही कायम कृपा करेल. माता लक्ष्मीचे व्रत कसे करावे तर ते आता आपण जाणून घेऊया. तर पहाटे लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे व व्रताचा संकल्प घ्यावा. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी एक सुंदर रांगोळी काढावी, त्यामध्ये माता लक्ष्मीचे पावलं अवश्य काढावे. यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवावे आणि माता लक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याचे पानं याचा वापर करावा. यानंतर कलश स्थापित करावे. सर्वप्रथम कलश आणि गणपती बाप्पाची पूजा करा. यानंतर माता लक्ष्मीची पूजा करा. कलशाला हळद कुंकू लावून कलशामध्ये एक दुर्वा, एक नाणं आणि सुपारी ठेवा आणि एक फूल, विड्याचे पानं अथवा आंब्याची पाच डहाळी ठेवा किंवा पाच वेगवेगळ्या डहाळ्यासुद्धा तुम्ही ठेवू शकता. ते जर नसेल तर तुम्ही विड्याची पानं ठेवा. पंचपत्री कलशावर ठेवा. त्यानंतर एक नारळ ठेवा. चौरंगावर श्री माता लक्ष्मीचा फोटो ठेवा. श्रीयंत्र किंवा लक्ष्मी यंत्र ठेवा. कळशापुढे विडा, खोबरं, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करा. असं मानलं जातं की मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करा आणि दिवा लावा. घराबाहेर आणि अंगणात तुळशीजवळही दिवा लावा. पूजेनंतर प्रसाद वाटून द्या. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवारचे असेच व्रत करावे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी पाच ओळखीच्या सवासींना बोलवून त्यांना माता लक्ष्मीचे एक पुस्तक, एक रुपया, एक केळ, फूल, हळद कुंकू लावून प्रसाद द्यावा. माता लक्ष्मीची पूजा करताना तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. देवीची स्थापना करण्यापूर्वी घर स्वच्छ करून घ्यावे आणि ज्या ठिकाणी तुम्ही देवीची स्थापना करत आहात त्या ठिकाणी पूजा मांडणी करायची आहे त्या जागी चौरंग किंवा पाट मांडावा, त्याभोवती रांगोळी घालावी. थोडे गहू किंवा तांदूळ चौरंगाच्या मध्यभागी वर्तुळाकार पसरून ठेवावे. पितळेचे किंवा चांदीचा स्वच्छ तांब्या घेऊन पाण्याने पूर्ण भरावा. त्यामध्ये एक सुपारी, एक नाणं, दुर्वा, फूल घालाव्यात. पाच प्रकारच्या झाडाच्या पाच डहाळ्या किंवा पाच झाडाची प्रत्येकी पाच पानं कलशाच्या तोंडावर रचून त्यावर नारळ ठेवावे. हळद व कुंकवाची बोटे कलशाच्या बाहेर लावावी. तांदूळ किंवा गहू पसरलेल्या चौरंगावर हा कलश नीट ठेवावा. माता लक्ष्मीचे चित्र कलशाला टेकवून ठेवावे. पुढीलपैकी मंत्राचा उच्चार करावा. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः हा मंत्र स्वतःच म्हणून आचमन करावे. पळीने पाणी हातावर घेऊन ओम गोविंदाय नमः असे म्हणून हातातील पाणी तामणात सोडावे. त्यानंतर देवीला स्नान घालावे. हळद, कुंकू, फुलं, अक्षदा अर्पण करून देवीपुढे उदबत्ती ओवाळावी. धूप दाखवून निरांजन ओवाळावे. देवीला नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करावी. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करावी व उद्यापन शेवटच्या गुरुवारी करावे. हे व्रत कोणतीही कन्या, सवाशीण स्त्री किंवा पुरुष करू शकतात. व्रत करणाऱ्या स्त्रियांनी बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळाचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह मिष्टान्न, फलाहाराचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी, शांत आणि सुखद असावं. पूजा करण्यास असमर्थ असल्यास एखाद्या भक्तांकडून पूजा करावी, मात्र उपवास स्वतः करावा. लक्ष्मी धनसंपत्ती प्राप्तीसाठी पुरुष भक्त श्री लक्ष्मी महात्म्याचं पठण करावं. ही पूजा शक्य तितक्या प्रातःकाळी करावी. दिवसभर उपवास करून त्यानंतर सायंकाळी माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवून मगच उपवास सोडावा व त्या व्रतात खंड पडू नये. काही अडचण आल्यास कुटुंबातील अन्य सदस्याने उपवास व पूजा करावी. माता लक्ष्मीच्या व्रताची कथा आवर्जून वाचावी. सात कुमारिका किंवा सवासीन यांना हळद कुंकू लावून तसेच माता लक्ष्मीच्या कथेचे एक एक पुस्तक वाटावे. असं म्हणतात की जो कोणी व्रताचे पालन करतो त्यांच्या संसारात माता लक्ष्मीचा वरदहस्त टिकून घरात धनधान्य समृद्धी राहते. गुरुवारी करावयाचे काही उपाय. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी घराचा मुख्य दरवाजांवर देवी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढावेत किंवा लावावेत. शुभ मानले जाते. असं केल्याने घरात माता लक्ष्मी वास करते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी प्रत्येक व्यक्तीने माता लक्ष्मी आणि नारायण यांची मूर्तीची विधिवत स्थापना करावी आणि खीर किंवा दुधापासून बनवलेले पदार्थाचा नैवेद्य अर्पण करावा. यासोबत भगवान विष्णूंना गूळ आणि चण्याची डाळ अर्पण करावी.
याने दोघांचेही अपार आशीर्वादाचा तुमच्यावर वर्षाव होईल. या दिवशी देवी लक्ष्मीच्या सिंहासनाला आंब्याच्या किंवा आवळ्याच्या पानांनी सजवावे आणि कलशाची स्थापना केल्यानंतर माता लक्ष्मी भगवान विष्णूची पूजा करावी. हा उपाय केल्याने तुमच्या घरात कुठल्याही गोष्टीची कमतरता तुम्हाला भासणार नाही. मार्गशीर्ष गुरुवारी गाईला गूळ, हरभरा डाळ आणि हळद खाऊ घातल्याने श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. एवढेच नाही तर या दिवशी गाईला तिलक लावून तिची पूजा केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतात. या दिवशी मंदिरात आणि तुळशीखाली दीपदान अवश्य करावे. याने कुटुंबावर येणारे सर्व संकट दूर होते व संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघांचाही आशीर्वाद प्राप्त होतो. गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून आंघोळ करावी. तसेच उंबरठ्याला हळदीचे लेपन अवश्य करावे. थोडंसं गोमूत्र आणि हळद मिक्स करून पूर्ण घरामध्ये गोमूत्र आणि हळद त्याचं पाणी शिंपडावं. यामुळे घरातील नकारात्मकता निघून जाते. माता लक्ष्मीची कृपा राहते. घरामध्ये सुखशांती समृद्धी राहते. दिलेली माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम तुमच्यावरती राहावा यासाठी ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. जय श्री स्वामी समर्थ. भेटूया नवीन माहितीसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते.